भोपळा आणली काय?
हं.
का दालचा करू काय?
हा. लय दिवस झालं खाल्लं नाही.
झाली का सगळी तयारी?
हो झालं.
काय काय केलं आता?
टमाटा बारीक केलाय, कांदा चिरलाय,
हम्म. हम्म.
मसाला पुढं.
मसाला बारीक टमाटा ही शिजवली का शिजायचं अजून?
ते आता फोडणी डाळ फोडणी मला शिजते की डाळीमध्ये, ते तिकडे ठेवायला बारीक करून लाग की मग.
ठीक आहे, लावू का तयारीला मग मी?
कांदा तर चिरलं चांगलं आता तिकडेच ठेव. काय
तेल टाक ह्यात. बस.
काळं तिखट बी घे की डबा काळ्या तिखटाचा.
मिरची काढायची झाडाची तिथले, मिरची काढायची की झाडाची तिथले?
आ बघितलं नाही रे, नसल मी परवा बघितलं तर नसल.
टमाटा हे केले का, ग्राइंड केले का?
हा
टाकायचं तसंच.
उलट चांगलं लागते.
हळद टाक थोडी, हळद घे इकडं.
मसाला पण आहे
हळद संपली काय? टाक.
भरलेले आहे कांदा कांदा.
हे जरा लाल होईपर्यंत हे करावं लागेल ना कांदा.
हा
डाळ शिजली का?
शिजले की हे काय
अद्रक लसूण पत्री दालचिनी, दालचिनी कमी टाकायला लागेल.
दालचिनी सगळं केलं की ते दावताच्या त्या पुढं घाल.
दालचिनी कळतंय आता.
अद्रकनेच भाजी चांगली होती, अद्रकनेच भाजीला वास येतोय लई खमंग. लागेल तसं थोडं थोडं
थोडी किती आणली होती मी.
बघ.
काय नाही, थोडा टाकायचा गरम मसाला.
आता ताजा आहे, काळी मिऱ्याला तिखट असते.
काय तिखट होऊ दे की, काळं तिखट कमी टाकायचं जरा. टाक थोडं टाक.
कसं बी आडवं तेवढं स्वयंपाक करतात.
मीठ, मीठ राहिलं
तो का अलीकड पाणी जाते आंबोस पाणी
काय? टेस्ट करतो जरा कसं झालंय.
जेव की डायरेक्टच भोपळा शिजल्या. पाणी आणलं रे बाबा.
कसं झालं?
चांगलं झालं.
छान.
हा.
का की कालू.